नमस्कार, मी वृषाली पाटील. बातमीपत्राची सुरुवात करणार एका महत्त्वाच्या बातमीने, ती म्हणजे सर्वांसाठी लोकल प्रवासाबाबत या आठवड्यात घोषणा होणार असून गर्दी नियोजनासाठी राज्य सरकारकडून चेन्नई पॅटर्नने सामान्य मुंबईकरांना प्रवास मुभा मिळण्याचे सुस्पष्ट संकेत आहेत आणि यानुसार महिलांना पूर्ण वेळ आणि उर्वरित प्रवाशांना गर्दीची वेळ वगळता लोकलने प्रवास करण्याची अनुमती मिळण्याची शक्यता आहे. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी चेन्नई उपनगरीय रेल्वेने तीन टप्प्यात प्रवाशांना मुभा देण्याचा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यात अत्यावश्यक सेवेतील प्रवाशांना लोकल मुभा देण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात विना गर्दीच्या वेळेत महिलांना प्रवास परवानगी देण्यात आली. तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी घोषित केलेल्या तिसऱ्या टप्प्यात गर्दी नसलेल्या वेळेत सामान्य प्रवाशांना लोकल प्रवासाला हिरवा कंदील दाखवण्यात आला.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.